नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. स्टाफ सिलेक्शन कमिशन यांच्या आस्थापनेवर इथे भरपूर साऱ्या पदांची मेगा भरती इथे निघालेली आहे. चार हजार प्लस पदे या भरतीच्या माध्यमातून इथे भरली जाणार आहेत. तर कुठले पदे आहेत, त्यांचं क्वालिफिकेशन काय आहे, याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. Government of India, Ministry of Personnel and Public Grievance Pensions, Department of Personnel and Training, Staff Selection Commission, Lodhi Road, New Delhi यांची नोटीस इथे प्रसिद्ध झालेली आहे. महत्त्वाची website S S C dot G O V dot in. Multitasking non technical staff and Havaldar C B I C and C B N examination दोन हजार चोवीस इथे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. Date of submission of online application सत्तावीस सहा दोन हजार चोवीस ते एकतीस सात म्हणजे एकतीस जुलैपर्यंत फॉर्म फिलिंग इथे केली जाणार आहे. लास्ट डेट एकतीस जुलै असणार आहे. मेकिंग ऑफ ऑनलाईन फी पेमेंटची एक ऑक्टोबर असेल, एक ऑगस्ट असेल. एक ऑगस्टपर्यंत तुम्हाला ऑनलाईन फी इथे पेड करायची आहे. Date of window for application for correction ही सोळा ऑगस्ट ते सतरा ऑगस्ट या दरम्यान तुम्हाला काही चुकलं असेल ॲप्लिकेशन तर करेक्शन करता येणार आहे. पहिली कम्प्युटर बेस ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये घेण्यात येईल टेस्ट. काही अडचण असल्यास टोल फ्री नंबरला तुम्ही कॉल करू शकता. सो वॅकन्सीज इथे लक्षात घ्या. M T S multitasking staff चार हजार आठशे त्र्या सत्याऐंशी वॅकन्सीज या पदाच्या आहेत आणि हवालदार in C B I C and C B N तीन हजार चारशे एकोणचाळीस अशा टोटल आठ हजार प्लस पदांच्या व्हॅकन्सी या ॲडच्या माध्यमातून इथे भरल्या जाणार आहेत. रिझर्वेशन इथे दिलेलं आहे. त्या रिझर्वेशनमध्ये तुम्ही बसत असाल तर त्या रिझर्वेशनच्या माध्यमाने तुम्ही अप्लाय करू शकणार आहात. एज लिमिट जे असणार आहे या पदासाठी ते अठरा ते पंचवीस वर्ष एज लिमिट असणार आहे एम टी एस या पोस्टसाठी आणि अठरा ते सत्तावीस वर्ष सी बी आय एन आणि सी बी एन हवालदार या पोझिशनसाठी असणार आहे. Caste wise S C S T यांना पाच वर्ष, O B C non creamy layer तीन वर्ष, पी डब्ल्यू डी अनरिझर्व दहा, P W D O B C तेरा आणि P W D S C S T पंधरा वर्षांचं एज रिलॅक्सेशन त्यांना येथे देण्यात आलेलं आहे.
सो फक्त महत्त्वाचे पॉईंट्स आपण या ॲडच्या माध्यमातून बघणार आहोत. आठ हजार प्लस वॅकन्सीज ही खूप मोठी मेगा भरती इथे आहे. इसेन्शियल क्वालि एज्युकेशनल क्वालिफिकेशन जे आहे, the candidate must have pass matriculation examination or equivalent from a recognized board on or before cut off date. So दहावी पास असणं तुम्ही गरजेचं आहे. दहावी पास असल्याचाच क्रायटेरिया एज्युकेशनचा इथे देण्या देण्यात आलेला आहे. सो ज्या विद्यार्थ्यांचं या पोझिशनसाठी जी ॲप्लिकेशन फीज आहे ती शंभर रुपये फक्त आकारण्यात आलेली आहे. शंभर रुपये तुम्हाला ॲप्लिकेशन फीज यासाठी लागणार आहे. ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करायचं आहे. सेंटर ऑफ एक्झामिनेशनचे जे असणार आहेत, तर महाराष्ट्रामध्ये कुठले सेंटर असतील ते आपण बघूयात. वेस्टर्न रिजनमध्ये आपण येतो महाराष्ट्र, तर महाराष्ट्रात आपण बघितलं तर अमरावती, औरंगाबाद, जळगाव, कोल्हापूर, नागपूर, मुंबई, नांदेड, पुणे आणि नाशिक. सो एवढ्या सिटींमध्ये महाराष्ट्रामधनं ही एक्झाम कंडक्ट केली जाईल. यापैकी एक सेंटर तुम्ही इथे देऊ शकतात. स्कीम ऑफ एक्झामिनेशन असेल, for the post of M T S the examination will be consist of a computer based examination, and for post of Havaldar the examination will be consist of C B E and physical efficiency test, physical standard test. हवालदार या पदासाठी फिजिकल प्लस लेखी अशी एक्झाम घेण्यात येईल. Computer based examination will be conducted in Hindi, English and in thirteen regional language. त्यामुळे मराठीत मराठीतून सुद्धा तुम्हाला ही एक्झाम देता येणार आहे. The schedule of examination indicate in the notice in tentative. Any changes in the schedule examination will be inform candidates only through the website and commission. याच्या माध्यमानेच तुम्हाला ते सांगण्यात येईल. सो कम्प्युटर बेस्ड एक्झामिनेशनचं सेशन वन असेल न्यूमेरिकल ॲबिलिटी अँड रिझनिंग, वीस क्वेश्चन साठ मार्क्स, वीस क्वेश्चन साठ मार्क्स, पंचेचाळीस मिनटं या प्रोसेससाठी दिले जाणार आहे. सेक्शन टू असेल general awareness and English language, पंचवीस क्वेश्चन पंच्याहत्तर मार्क्स, पंचवीस क्वेश्चन पंच्याहत्तर मार्क्स. सो यालाही पंचेचाळीस मिनटं इथे दिली जाणार आहेत. सो एक्झामचा पॅटर्न या पद्धतीने डिझाईन इथे केला गेलेला आहे. डिटेल इथे दिलेले आहेत. फिजिकल एफिशियन्सी टेस्ट हवालदार या पदासाठी जे असेल तर वॉकिंग सोळाशे मीटर इन पंधरा मिनिटामध्ये असेल आणि फिमेलला एक किलोमीटर वीस मिनिटामध्ये कवर करणार करावं लागणार आहे. त्यानंतर फिजिकल स्टँडर्ड असेल, मेल हाईट असेल एकशे सत्तावन्न पॉईंट पाच, चेस्ट असेल एकशे चेस्ट असेल एक्क्याऐंशी न फुगवता, फुगवल्यानंतर पाच सेंटीमीटर वाढली पाहिजे. फिमेलची हाईट असेल एकशे बावन्न, वेट असेल एकशे वेट असेल अठ्ठेचाळीस के जी. सो हे फिजिकल स्टँडर्ड आहे हवालदार या पदासाठी. सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.